नमस्कार मंडळी, आज आपण या व्हिडिओमधून सोयाबीनला नेमकं खताचं व्यवस्थापन नेमकं कसं करायला पाहिजे याची सविस्तर माहिती मी देणार आहे. भरपूर शेतकरी सोयाबीनला खत टाकतात आणि भरपूर शेतकरी सोयाबीनला खत टाकत नाही. परंतु जे शेतकरी सोयाबीनला खत टाकत असेल तर त्यांच्यासाठी ही माहिती खूप महत्त्वाची ठरणार आहे, कारण आपल्या जमिनीमध्ये अन्नद्रव्यांची कमतरता ही कमी पडत आहे आणि दिवसांदिवसा आपलं उत्पादन हे घटत आहे. तर आपण सोयाबीनला नेमकं खत कोणतं टाकावं याच्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार, मी राहुल शिंदे. तर बघा, भरपूर शेतकरी काय करतात, दुकानामध्ये जातात किंवा चर्चा करतात की त्याने DAP टाकली, मी DAP टाकतो, त्याने सुपर फॉस्फेट टाकले म्हणून मी सुपर फॉस्फेट टाकतो, त्याने पोटॅश टाकले मी पोटॅश टाकतो, त्याच्यापाशी ड्रम दिसला होता मी सुद्धा ड्रम आणतो. हे काय झालं, दुसरा टाकतो आम्ही पण द्या किंवा आम्ही पण टाकणार. असं करू नका. त्याची जमीन कशी आहे, त्याचं व्यवस्थापन कसं आहे, त्याचं सोयाबीन ड्रीपवर आहे, साधा आहे, पेरणी केली, लावण केली, कोणती जात पेरली याच्यावरसुद्धा उत्पादन हे अवलंबून असते. तर तुम्ही अशी गलती करायची नाही. या व्हिडिओमधून सविस्तर माहिती मी तुम्हाला देणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सध्याची परिस्थिती काय झाली आहे की दुसरा टाकतो म्हणून आपण टाकणार, असं करायचं नाही. जमिनीनुसार आपल्या खताची मात्रा आणि प्रमाण हे ठरवायला पाहिजे. तर मी तुम्हाला या व्हिडिओमधून सविस्तर माहिती देणार आहे. सोयाबीनच्या मुळांवर गाठी असते, त्यामुळे नत्राची गरज नाही. सोयाबीनच्या मुळावर गाठी असते, तुम्हाला हे माहीत असेल, तर त्याच्यामुळे नत्राची आवश्यकता नसते, कारण हवेतील नत्र सोयाबीन घेऊन आपली वाढ करत असते. याला गरज कायची आहे, सुपर फॉस्फेट म्हणजे स्फुरद आणि पालाशची. तर त्यामुळे तुम्ही स्फुरद आणि पालाशयुक्त खतांचा वापर करायचा, त्याच्यामुळे तुम्हाला उत्पादन हे चांगलं मिळेल. मी तुम्हाला 3 पर्याय देणार आहे. वाढ होणार आहे होत असेल तुमच्या शेतामध्ये तर काय टाकायचं, सोयाबीनची वाढ कमी होत असेल तर काय टाकायचं आणि मध्यम वाढ होत असेल सोयाबीनची तर कोणतं खत टाकायचं, संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. सगळ्यात पहिला पर्याय तो म्हणजे सोयाबीनची जास्त वाढ होत असेल तर आपण सिंगल सुपर फॉस्फेट एकरी 3 बॅग टाकायचं आणि पोटॅश 25 किलो. जास्त वाढ होत असेल तर सिंगल सुपर फॉस्फेट 3 बॅग आणि पोटॅश 25 किलो आपल्याला पेरणीसोबत हे पेरून द्यायचं आहे, हे जास्त वाढ होत असलेल्या शेतामध्ये. त्याच्यानंतर तुमच्या शेतामध्ये सोयाबीनची कमी वाढ होत असेल तर 20-20-0-13 एकरी 1 बॅग किंवा 20-20-0-8 एकरी 1 बॅग सोबत 25 किलो पोटॅश आपल्याला द्यायचा आहे. याच्यामुळे काय होणार की तुमच्या याच्यामध्ये 20-20-0-13मध्ये पोटॅश नसल्यामुळे 25 kilo potash, muriate of potash आपल्याला हे द्यायचं आहे. हा झाला तुमचा दुसरा पर्याय, सोयाबीनची वाढ कमी होत असेल तर. तिसरा पर्याय मी तुम्हाला देतो, पद्धतशीर बघा. मध्यम वाढ होत असेल तर.
आता भरपूर शेतकऱ्यांच्या शेतामध्ये वाढ जास्त पण होत नाही आणि कमी पण होत नाही, मध्यम वाढ होत असेल तर DAP एकरी एक बॅग किंवा 14-35-14 एकरी एक बॅग घ्यायचा आहे आणि सोबत आपल्याला सल्फर 10 किलो घ्यायचा आहे. त्यामध्ये सल्फर तुम्हाला 10 किलो घ्यायचा आहे तिसऱ्या पर्यायामध्ये. याच्यामध्ये सल्फर नसल्यामुळे, कारण सोयाबीनला सल्फर हे लागत असतं. नत्र स्फुरद पालाश जसं आहे तसंच आपल्याला सल्फरची सुद्धा गरज ही जास्त असते. त्याच्यामुळे सल्फर याच्यामध्ये तिसऱ्या पर्यायामध्ये, पहिल्या आणि दुसऱ्या पर्यायामध्ये सल्फर त्याच्यामध्ये मिक्स राहते, तिसऱ्या पर्यायामध्ये 14-35-14 आणि DAPमध्ये सल्फर नसते त्याच्यामुळे. तर तुम्हाला मी 3 पर्याय दिले. तुम्हाला जर तुमच्या शेतामध्ये सोयाबीनसाठी खत नेऊन ठेवायचं असेल तर तुम्ही मी सांगितलेल्या पर्यायापैकी तुम्ही कोणत्याही एक पर्याय घेऊन तुमच्या शेतामध्ये खताची साठवणूक हे करू शकता. कारण भरपूर शेतकऱ्यांना पावसाळ्यामध्ये बंडी जात नाही, भरपूर साऱ्या अडचणी ह्या येत असतात, त्याच्यामुळे तुम्ही आता पण नेऊन ठेवलं तरी चालेल. तुम्हाला सोयाबीनच्या खत व्यवस्थापनाबद्दल माहिती कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. तुमच्यापाशी शेतकरी ग्रुप असते तर त्या शेतकरी ग्रुपमध्ये, 5 शेतकरी ग्रुपमध्ये ही माहिती शेअर करा, जेणेकरून आपल्यासोबत नवीन शेतकरी जोडले जातील. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर सर्वात प्रथम आले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमचा शेतकरी मित्र राहुल शिंदे. धन्यवाद.